रिक्षा चालक सतीश शिंदे वाहून गेल्याप्रकरणी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेचे पुरुषोत्तम बर्डे यांनी केली.
चौतरा पुणे नाका तरुण मंडळाचे कार्यकर्ते सतीश शिंदे हे पुणे नाका येथील दगडी पुलावरून रिक्षासह वाहून गेल्याप्रकरणी शिवसेनेचे पुरुषोत्तम बर्डे मंगळवारी प्रचंड आक्रमक झाले. पुणे नाका परिसरातील सुमारे 300 नागरिकांना घेऊन पुरुषोत्तम बर्डे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाणं गाठलं. या प्रकरणी महापालिकेचे अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर तसंच पूल तोडणाऱ्या कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली. 4 दिवसांपूर्वी झालेल्या प्रचंड पावसामुळे जुना पुणे नाक्यावरून गणेशनगर मडकी वस्तीकडे जाणाऱ्या जुन्या पुलावरून जाताना सतीश शिंदे हा रिक्षाचालक रिक्षासह वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. सोलापूर महानगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र आणि सोलापूर शहर वाहतूक शाखेची पूर्व परवानगी नसताना कंत्राटदारानं येथील पूल पाडलाय. तसंच या रस्त्यावर कोणतंही बॅरिगेटिंग न केल्यामुळं अंधारात रिक्षाचालकाला तुटलेला पूल न दिसल्यानं रिक्षा पाण्याच्या प्रचंड प्रवाहामध्ये पडून रिक्षासह सतीश शिंदे वाहून गेले. या संपूर्ण घटनेला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कलम 302 प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पुरुषोत्तम बर्डे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली. यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अकुलवार या देखील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. त्या येताच पुरुषोत्तम बर्डे यांनी मनपा अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. यावेळी बर्डे म्हणाले की या पुलावरून दररोज हजारो नागरिक आणि शाळकरी मुलं सोलापूर शहरात येतात. हा पूल कंत्राटदारांनी महापालिकेचं ना हरकत प्रमाणपत्र न घेता तोडल्यामुळं सतीश शिंदे हे वाहून गेलेत. तसंच या परिसरातील सुमारे 1000 शाळकरी मुलांचा रहदारीचा रस्ता बंद झालाय. ही मुलं मुख्य महामार्गावरून उलट्या दिशेनं सोलापुरात आली तर इथं मोठ्या प्रमाणावर अपघात होऊन लहान मुलांचा जीव जाण्याची शक्यता आहे. सतीश शिंदे वाहून गेल्यामुळे सोलापूर महानगरपालिकेचा गलथान कारभार उघड झालाय. यामुळे सोलापूर महानगरपालिकेनं शिंदे कुटुंबियांना आर्थिक मदत करावी, तसंच त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला महापालिकेच्या सेवेत घ्यावं. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, कंत्राटदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही पुरुषोत्तम बर्डे यांनी याप्रसंगी केली.
दिवशी प्रशासनाच्या गलत कारभारामुळे एवढं पाणी वाढलं, त्यावेळेला त्याच्यावर उंच असणारा आमचा वसंत विहारचा पूल बंद केला. तिथं बॅरिकेटिंग लावलं यांनी, पण खालच्या पुलाला बॅरिकेटिंग लावलं नाही. त्यामुळं 11:30ला तरी काय दिसलं नाही. त्याची रिक्षा गेली आणि तोही वाहून गेला. त्याची बॉडी अजून सापडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, ते सर्व्हिस रोड आहे गणेशनगर मडके वस्तीवरची जी लोकं येतात, हे पूल तिथल्या कॉन्ट्रॅक्टदाराने न सांगता पाडलाय.
NOC घेतली नाही महापालिकेची, कुणाची NOC घेतली नाही. या सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेचे आयुक्त साहेब आणि नगर अभियंता यांचा मोठा हात आहे. आणि आता रस्ता बंद केला आहे, ठीक आहे, आता पाणी आलं, रस्ता बंद करायला पाहिजे. माझा गणेशनगर मडके वस्तीतल्या लोकांनी यायचं कसं सोलापुरात? वन वे आलं तर हायवेने यावं लागते, ट्रकाखाली माणसं चिरडली जातात. आज 1000 विद्यार्थी शाळेला इकडं शरद पवार शाळेला, शिवाजी शाळेला, बाकीच्या सगळ्या शाळेला येते. तर ते पूल कोणाला न सांगता पाडलेला आहे, ह्याची पहिला चौकशी करा आणि कंत्राटदारावर 302चा गुन्हा दाखल करून त्याला आत घाला.
माझा मुलगा येणं जाणं त्याच रस्त्याने करत होता, त्याला माहिती नव्हतं पाणी आलेलं फुलावरनं. मग ते जाताना रोजच्या वाहन असं जाण्याप्रमाणे त्याने गेला आणि ती पाण्यामध्ये उभारला होता. ते पुढं काय घटना घडली आम्हाला माहिती नाही. तुम्ही जरी आधी व्यवस्था केला असतो तर माझा मुलगा ती बघून लावलेला माझा मुलगा परत आला असता माघारी. माझी विनंती आहे की एवढं गरिबाची न्याय घ्या.
झाले ते घटना घडून माझे मिस्टर भेटत नाहीत. त्यांना विचारलं तर हे लोक म्हणतात आमचा प्रयत्न चालूच आहे. तुमचा काय प्रयत्न चालू आहे की माझ्या मिस्टरची काहीच खबर नाही. तुम्ही तिथं अलर्ट केला असो त्याने तिथे गेलेच नसते. त्यांच्या चुकीमुळे आज माझे मिस्टर गेले. तर त्याने पहिले तिथं ते लावायला पाहिजे होते, लावले नाही. आता पत्रे बित्रे मारून त्यांचा काय उपयोग आहे? म्हणजे आमचा मिस्टर जाण्याची त्यांनी वाट बघत होते का? त्याने काय प्रयत्न करत नाहीत? मला तर वाटत नाही की त्याने काय प्रयत्न करत नाहीत. माझं बाळ मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? त्यांच्यामुळे तर माझं घर भागत होतं, त्यांच्यामुळे तर सगळं माझं हे होत होतं. मला काहीही करून मला माझे मिस्टर पाहिजेत. मला माझ्या मिस्टराला कुठल्या पण हालतीत हुडकून आणायलाच पाहिजे. तुमच्या चुकीमुळे, तुमच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर गेलेत. नाही तर टायमाला तुम्ही हायवे बंद करणार, नाही तर टायमाला तुम्ही मिरवणूक निघाली, जयंती निघाली, अलर्ट करणार, रस्ते बंद करणार, मेन हायवे तुम्ही बंद करता, बसा सुद्धा तुम्ही बंद करता. मग तुम्हाला छोटं नदी नालं पूल कसं बंद करता आलं नाही, अलर्ट कसं करता आलं नाही? म्हणजे एखाद्याचा जीव जायची, एखादा माणूस गमवायची वाट बघत होता का?
यावेळी पुरुषोत्तम बर्डे, सुरेश जगताप, अमर चौगुले, आशुतोष बर्डे, राजू आलुरे, अमोल झाडगे, किरण पवार, विनय ढेपे, आनंद भवर, राजकुमार माने, गायत्री सतीश शिंदे, भारती शिंदे, सलीमा सय्यद, वंदना माने, सुनीता माने, दैवशीला मोरे, सलीमा सय्यद, सुनील शिंदे, महेश क्षीरसागर, सचिन सुरवसे, योगेश क्षीरसागर आदींसह नागरिकांची उपस्थिती होती.